नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. मारामारीच्या गुन्ह्यात न्यायालयीन कोठडीत असलेल्या आरोपीच्या जामीन अर्जावर न्यायालयात म्हणणे सादर करण्यासाठी तक्रारदाराकडे प्रथम साठ हजारांची लाच मागून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पडताळणीच्या वेळी तीस हजार रुपयांवर तडजोड करणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकावर लाच मागितल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय काळे असं या पोलीस अधिकाऱ्याचं नाव आहे. काळे हे सध्या हिंजवडी पोलीस ठाण्यात कार्यरत आहेत. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे एका तीस वर्षाच्या महिलेनं तक्रार केली होती. तिच्या पतीविरुद्ध मारामारीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यात त्यांना अटक करून न्यायालयीन कोठडी मिळाली. त्यांची कारागृहात रवानगी झाली होती. त्यांना या गुन्ह्यातून जामीन मिळण्यासाठी तक्रारदारानं न्यायालयात अर्ज केलाय. न्यायालयानं पोलिसांना त्यांचं म्हणणं सादर करण्यासाठी सांगितलं. या जामीन अर्जावर पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय काळे यांनी म्हणणं सादर करण्यासाठी साठ हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. त्याची तक्रार या महिलेनं पंधरा मार्च रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. पंचासमक्ष याची पडताळणी करण्यात आली. त्यावेळी त्यानं तडजोड अंती तीस हजार रुपयांची लाच स्वीकारण्याची तयारी दर्शवली. मात्र त्यानंतर सापळा कारवाई होऊ शकली नाही. त्यानं लाच मागितल्याचं निष्पन्न झाल्यानं दत्तात्रय काळे याच्याविरुद्ध बुधवारी चौदा मे रोजी हिंजवडी पोलीस ठाण्यात लाच मागितल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.